तलाठी बनायचंय, कुठून सुरुवात करायची माहिती नाही, कशी सुरुवात करायची माहिती नाही, अभ्यास कसा करावा, कोण फॉर्म भरू शकतो, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघावाच लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजचा आपला टॉपिक असणार आहे की तलाठी कसे बनतात, किंवा तलाठी बनायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला बघावाच लागणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, याच्यासाठी आपण मागची जी तलाठी भरती झाली होती दोन हजार तेवीस ची, तर त्याचा आपण थोडासा आधार घेऊया. महा talathi bharti दोन हजार तेवीस, आता या तलाठीचं नाव झालेलं आहे ग्राम महसूल अधिकारी जे आहे तर ते त्याचं नाव झालेले आहे. तर या जाहिरातीनुसारच आपण संपूर्ण माहिती जी आहे तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, मागच्या वेळी जे आहे तलाठीच्या चार हजार सहाशे चौवेचाळीस जागांसाठी छत्तीस जिल्ह्याच्या जाहिराती ज्या आहे तर त्या आलेल्या होत्या. यावेळी जवळपास चोवीसशे प्लस ज्या जागा ज्या आहेत तर त्या रिक्त आहेत, तर त्याच्यासाठी भरती जी आहे तर ती दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकते आणि त्याच्यामुळेच हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. याच्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला पगार किती असणार आहे, तर पगार किती असणार आहे, एस एट ची तुमची वेतन श्रेणी असणार आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं तुमचं वेतन असणार आहे. मग याच्यामध्ये हे बेसिक पे आहे, या बेसिक पे मध्ये नंतर तुमचं काय ऍड होईल, एच आर ए ऍड होईल, डी ए ऍड होईल, टी ए ऍड होईल, म्हणजे वेगवेगळे भत्ते ऍड होतील आणि तुम्हाला जॉईनिंगच्या वेळी पस्तीस हजार रुपये इन हँड पगार जो आहे तर तो मिळू शकतो. आणि या दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला वाटतं की नाही मला तलाठी बनायचंच आहे, तर याच्यासाठी तुमची पहिली पसंत, महाराष्ट्राची पहिली पसंत जी दोन हजार तेवीस मध्ये होती ती दोन हजार पंचवीस मध्ये पण असणार आहे, ती म्हणजे इग्नाइट अकॅडमी. तर इग्नाइट अकॅडमीने talathi bharti दोन हजार पंचवीस साठी आपले बॅचेस लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिली आपली रेकॉर्डेड बॅच असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण P D F notes, test series, अनुभवी शिक्षक हे सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. दोन हजार तेवीस मध्ये सर्वात जास्त तलाठी घडवणारी अकॅडमी म्हणून आपलं नाव आहे ऑलरेडी, म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्हाला वाटतं की तलाठी बनायचंय तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट क्वालिटी फॅकल्टी इथं असणार आहे. तुम्ही एकदा काय काम करा की इग्नाइट अकॅडमी हे ऍप डाउनलोड करा, तलाठी भरतीमध्ये जा आणि तिथं एकदा तुम्ही डेमो लेक्चर्स बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. त्याच्यासोबतच तुम्ही वेळोवेळी तुम-, तुमचा किती अभ्यास झालेला आहे हे टेस्ट करण्यासाठी टेस्ट सिरीज पण सॉल्व्ह करत जा. त्याच्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली, ज्याच्यामध्ये दोनशे टॉपिक वाईज टेस्ट, वीस फुल लेंथ टेस्ट आणि वीस सब्जेक्टच्या टेस्ट अशा जवळपास या दोनशे चाळीस टेस्ट जे आहे तर ते असणार आहेत. आणि याची प्राइस किती असणार आहे, दोनशे नव्याण्णव रुपये एवढीच प्राइस जी आहे तर त्याची असणार आहे. हे टेस्ट सिरीज आणि कोर्स जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा किंवा या दिलेल्या नंबरला संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील.
चला तर बघूया. बघा, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे किंवा कोण फॉर्म भरू शकतो. सगळ्यात आधी त्यांनी काय सांगितलेले आहे की इथं फॉर्म भरण्यासाठी उमेदवार कोण मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर उमेदवार असावा. काय पाहिजे त्याच्याजवळ? पदवी पाहिजे. मग एमबीबीएस चालेल का? चालेल. एम ए चालेल का? चालेल. एम एस सी चालेल का? चालेल. बीएससी चालेल का? चालेल. म्हणजे तुमचं काही चालेल. डिप्लोमा चालेल का? डिप्लोमा चालणार नाही. म्हणजे इंजिनिअरिंगचाही उमेदवार चालेल, मेडिकलचाही चालेल, वाणिज्य शाखेचाही चालेल, कला शाखेचाही चालेल, कोणत्याही शाखेचा चालेल. कोणत्याही शाखेचा तो पदवीधर असावा एवढीच तिथं अट आहे. डिप्लोमा वगैरे चालणार नाही, कारण की इथं ग्रॅज्युएशन जे आहे तर ते इथं कंपल्सरी केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. तसेच त्याला मराठी भाषेचं जे आहे तर ते ज्ञान असावं. ऑलरेडी आपल्या दहावीमध्ये बारावीमध्ये आपला मराठी विषय असतोच, म्हणून आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. हे इथं महत्वाचं आहे. मग आपल्याला कळलं कोण फॉर्म भरू शकतो, कोणताही पदवीधर. मग अंतिम वर्षाचा उमेदवार भरू शकतो का? नाही. ज्या उमेदवाराकडे फॉर्म भरण्याच्या डेट पर्यंत पदवी असते तोच उमेदवार फॉर्म भरू शकतो. जे कोणी गॅपमध्ये असतील, इयर डाऊन असतील किंवा ज्यांची डिग्री येणं बाकी असेल किंवा ज्यांची परीक्षाच झाली नाही असे उमेदवार मात्र फॉर्म भरू शकणार नाही. ज्यांची पदवी कंप्लीट असते फॉर्म भरण्याच्या दिनांकापर्यंत तोपर्यंत तुम्ही अप्लाय इथं करू शकतात, अशी अट असते. पुढे वयोमर्यादा काय पाहिजे? बघा, जे कोणी ओपन कॅटेगरीचे उमेदवार असतात ना त्यांच्यासाठी असते अठरा ते अडतीस, म्हणजे किमान त्याचा अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि अडतीस वर्ष हे मॅक्सिमम पाहिजे. हे कसं गणलं जातं की जी फॉर्म भरण्याची लास्ट डेट असते या लास्ट डेटला तुमचं वय किती असणार आहे त्यानुसार गणलं जातं. ज्यावेळी talathi bharti दोन हजार पंचवीस ची ऍड येईल त्याच्यामध्ये कट ऑफ डेट पण दिलेलं असते. मग अठरा ते अडतीस हे ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी पाहिजे. तसेच एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, एस बी सी असेल, एस सी बी सी असेल, तर या सगळ्यांसाठी अठरा ते किती असणार आहे, अठरा ते त्रेचाळीस एवढी वयाची अट जी आहे तर ते त्यांना इथं भेटणार आहे. ओके, हे समजून घ्या तुम्ही. पुन्हा इथं ईडब्ल्यू एस पण आहे, ईडब्ल्यू एस वाल्यांना पण ती अट जी आहे तर ती भेटणार आहे. पुन्हा पदवीधर अंशकालीन उमेदवार जर असेल तर त्याच्यासाठी अठरा ते डायरेक्ट पंचावन्न पर्यंत त्याची वयाची जी आहे तर ती अट असते. पुढे स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य, सन एकोणीसशे एक्क्याण्णव चे जनगणना कर्मचारी, एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी जे आहे तर ते पंचेचाळीस वयाची अट असते, म्हणजे अठरा ते पंचेचाळीस एवढी त्यांना वयाची जी आहे तर ती अट असते. पुन्हा खेळाडूंसाठी जर पाहिलं तर खेळाडूंसाठी इथं पण त्रेचाळीस वर्ष ही मॅक्सिमम वयाची अट असते. पुन्हा दिव्यांगांसाठी इथं पंचेचाळीस वर्ष वयाची अट असते मॅक्सिमम, मिनिमम तर सगळ्यांना अठरा सारखीच असणार आहे.
प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना वयाची अट असते पंचेचाळीस वर्ष. जे कोणी माजी सैनिक असतील, माजी सैनिकांना कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वयापर्यंत जी आहे तर ती मिळत असते. म्हणजे आपल्याला काय कळालं की अठरा ते अडोतीस ओपन वाल्यांसाठी राहते, कॅटेगरी वाल्यांसाठी त्रेचाळीस आणि समांतर आरक्षणामध्ये वेगवेगळे घटक असतात त्यांच्यासाठी वयाची अट जी आहे तर ती पंचेचाळीस असते. तर या वयामध्ये जर कोणी असेल, एखादी महिला असेल या वयामध्ये, तर त्या महिलेला दोन हजार पंचवीस मध्ये मात्र ही एक चांगली संधी असणार आहे. पुढे नेमकी परीक्षा कशी असते, कोणकोणते विषय असतात, काय विचारलं जातं. बघा, तलाठी या पदासाठी चार विषय असतात. एक मराठी विषय असतो, दुसरा इंग्रजी असतो, तिसरा सामान्य ज्ञान असतो आणि चौथा बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित हा विषय असतो. तर असे हे चार विषय असतात. मराठीमध्ये पण पुन्हा व्याकरण विचारलं जातं, तसेच तुम्हाला शब्दसंग्रह हा जो आहे तर तो विचारला जातो. इंग्लिशमध्ये पण सेम आहे, वोकॅब आणि तुमचं ग्रामर विचारलं जातं. सामान्य ज्ञानमध्ये वेगवेगळे विषय असतात, इतिहास असतो, भूगोल असतो, कायदे विचारले गेले ते मागच्या वेळी. तर अशा पद्धतीने विविध विषय असतात. सिलेबस डिकोडिंगवर सेपरेट व्हिडिओ येणार आहे चॅनलवर, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मग मराठीवर किती असतात? पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी. म्हणजे तुम्हाला काय कळलं की एक प्रश्न याला किती असतात? दोन गुण असतात. म्हणजे तुमचा कट ऑफ हा दोनशे गुणांवर जे आहे तर तो लागत असतो. एकूण तुमचे शंभर प्रश्न असतात. हे शंभर प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला खूप चांगला वेळ दिलेला असतो, दोन तास. मुलांचा पेपर दीड तासातच होऊन जातो, काही एवढा अवघड पेपर नसतो तलाठीचा. इंग्रजीचे पंचवीसच प्रश्न असतात पन्नास गुणांसाठी, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, अंकगणित बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, पंचवीस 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 असतात. असं हे आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळतात. परीक्षेचे स्वरूप पाहिलं तर परीक्षा ही ऑनलाईन होते, ऑनलाईन होते आणि एमसीक्यू पॅटर्नने होते. काय एमसीक्यू पॅटर्नने, ज्याच्यात आपल्याला चार पर्याय बघायला मिळतात. मागे जी परीक्षा झाली तेव्हा कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नव्हती. आता मात्र दोन हजार पंचवीस मध्ये जी नवीन ऍड येईल, मे बी त्याच्यात असू शकतं किंवा नसणार आहे, ते आपल्याला ऍड आल्यावरच जे आहे तर ते कळणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तसेच हा मराठीचा पेपर हा मराठीमध्ये होतो, इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्ये होतो, परंतु सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी याची परीक्षा मराठी आणि इंग्लिश या दोघांसाठी जी आहे तर ती होत असते. आलं लक्षात तुम्हाला? पुढे फॉर्म भरताना किंवा तलाठीची तयारी करत असाल तर तुम्हाला ही कागदपत्र आवश्यक असतात. जसं की तुमच्या अर्जातील नावाचा पुरावा, मग याच्यासाठी तुमचं दहावीचं मार्कशीट लागतं. वयाचा पुरावा, हे पण दहावीच्या मार्कशीटवरच काम होऊन जातं. शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचं पदवीचं प्रमाणपत्र, पदवीचं शेवटच्या वर्षाचे जे काही गुणपत्र असतील ते लागतं. त्याच्यानंतर सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जात प्रमाणपत्र जे आहे तर ते काढावं लागतं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा म्हणजे काय ईडब्ल्यू एस तुम्हाला लागतं. तसेच तुम्ही जर ओबीसी मध्ये असाल, एसबीसी मध्ये असाल, एनटी असाल, एसईबीसी असाल, याच्यासाठी नॉन क्रिमिनल काढणं हे बंधनकारक असणार आहे, तरच तुम्हाला त्या प्रवर्गाचा आरक्षणाचा लाभ मिळतो, म्हणून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पाहिजे. जे कोणी दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्याकडे दिव्यांगाचं सर्टिफिकेट पाहिजे, माजी सैनिकांचं प्रमाणपत्र पाहिजे. खेळाडू आरक्षणासाठी जर तयारी करत असाल, खेळाडू आरक्षणामधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला ते विभागीय उपसंचालक यांच्याकडून ते प्रमाणित पण करून घ्यावं लागतं, सत्यापित पण करून घ्यावं लागतं, ते पण तुम्हाला करावं लागणार आहे. अनाथ असेल तर अनाथांचा पुरावा लागतो. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर यांना समांतर आरक्षण पाहिजे असेल तर त्यांचं प्रमाणपत्र त्यांना लागत आहे. नावात बदल झाला असेल एस एस सीचा तर तुमच्याकडे गॅजेट वगैरे जे आहे असलं पाहिजे, विवाह प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, याच्यासाठी तुमचं दहावीवर मराठी विषय असेल तर तुम्हाला पुरावा देण्याची गरज पडत नाही. लहान कुटुंब प्रमाणपत्र ते तुम्हाला जे आहे तर ते तिथेच उपलब्ध होऊन जातं, वेब वेबसाईटवर जे ते तुम्हाला स्वतःलाच भरायचे, त्याचे काही प्रॉब्लेम नाही. आणि जर काही अनुभव वगैरे असेल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागत असतं. तर ही सर्व कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायची असतात. तसेच एक महत्वाची जी आहे तर ती सूचना असते याच्यामध्ये बघा, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने होतात, काही ऑफलाईन पद्धतीने तलाठी कार्यालयात किंवा कुठल्याही कार्यालयात, तहसील कार्यालयात जाऊन अर्ज भरण्याची गरज पडत नाही. तुम्ही घरी बसल्या मोबाईलमध्ये, सायबर कॅफेमध्ये, तुमच्या पीसी मध्ये हा फॉर्म भरू शकतात. पुढे उमेदवारास फक्त एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येतो हे लक्षात ठेवा, कारण की ही जी तलाठी भरती होती ही जिल्हानिहाय होत असते. म्हणून लक्षात घ्या की जर तुम्ही नाशिक जिल्ह्यासाठी भरत असाल तर फक्त नाशिक जिल्ह्याच भरता येईल, रायगडसाठी भरत असाल तर रायगडसाठी भरता येईल. मग असं असतं का मी ज्या जिल्ह्याचा आहे त्याच जिल्ह्यात भरला पाहिजे असं काही नाही. समजा मी नाशिक जिल्ह्याचा आहे तर मी गडचिरोलीचाही भरू शकतो. मला वाटतं की तिथे जास्त जागा आहेत, माझ्या कॅटेगरीच्या जागा जास्त आहेत, कॉम्पिटिशन मे बी कमी असू शकतो, तर तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता, तुम्हाला कोणी अडवणार नाही. पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही कुठेही फॉर्म भरा, पण फॉर्म मात्र एकच एकच फॉर्म भरता येतो. एकापेक्षा जास्त जिल्ह्यासाठी अर्ज केल्यास सर्व अर्ज तुमचे जे आहे अपात्र ठरवता येतात, हे लक्षात घ्या. ओके, पुढे जिल्हा केंद्र निवड. प्रस्तुत परीक्षेमध्ये विविध जिल्हा केंद्रांचा तपशील संकेतस्थळावर सदर परीक्षेच्या योजनामध्ये उपलब्ध असतो. अर्ज सादर करताना जिल्हा परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. जिल्हा केंद्र बदलाबाबतची कोणतीही विनंती कोणत्याही परिस्थितीत मान्य करता येणार नाही. जे तुमचं एक्झाम सेंटर असतं ते जर तुम्ही एकदा सिलेक्ट केलं तर ते बदलता येत नाही आणि त्याच एक्झाम सेंटरला तुमची एक्झाम जी आहे तर ती होत असते. कधी कधी जास्त लोड आला तर ते दुसऱ्या एक्झाम सेंटरला पण जे आहे तर ते तुम्हाला पाठवून देतात. परीक्षा शुल्क किती असतं? हजार रुपये आणि नऊशे रुपये असतं. जे कोणी माजी सैनिक असतात त्यांना कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क जे आहे तर ते लागत नाही, हे इथं तुम्ही लक्षात ठेवा. याची काय होतं, एक निवड सूची लागते. सगळ्यात आधी काय लागतो, निकाल लागतो. निकाल लागल्यानंतर उमेदवारांना बोलवलं जातं कागदपत्रांसाठी. पण हे जे उमेदवार होतात यांच्यापैकी खूप सारे उमेदवार ऑलरेडी कोणी एमपीएससी पास होऊन जातं, कोणी बाकीची परीक्षा पास होऊन जातात, तर ते हे तलाठी पद घेतच नाही. याच्यासाठी काय लागतं, एक वेटिंग लिस्ट लागते. म्हणजे जर समजा इथं एस सी कॅटेगरीचे उमेदवार आहेत, एस सी कॅटेगरीच्या चार जागा होत्या, एक दोन तीन चार, मग हे काय करतात पुन्हा चार जागेंसाठी एक बनवतात वेटिंग लिस्ट. मग या चार जागेपैकी एक दोन तीन चार, समजा या तीन नंबर वाल्याने घेतलंच नाही, त्याला वाटलं मी एमपीएससी झालेलो आहे, मला काही घेण्याची गरज नाही, मग ही जेव्हा जागा खाली होते तेव्हा इथं एक नंबरला जी पोस्ट असते ना तर त्या व्यक्तीला इथं संधी भेटून जाते. म्हणजे हा वेटिंग लिस्टचा फायदा होतो. म्हणजे तुमचा निकाल लागल्यावर निवड होईल असं नाही, निकालानंतरही तुमच्या नशिबाने साथ दिली किंवा त्या व्यक्ती बाकीच्या ठिकाणी सिलेक्ट झाल्या, त्यांनी सोडून दिलं तर तुम्हाला एका वर्षापर्यंत त्या जागेवर जे आहे तर ती संधी मिळत असते. म्हणजे ही एक चांगली न्यूज असते तुमच्यासाठी. म्हणजे परीक्षा दिल्यानंतर एका वर्षापर्यंत ती वेटिंग लिस्ट असते, पुढे ती वेटिंग लिस्ट वाढते पण. जसं की दोन हजार तेवीसच्या वेटिंग लिस्टला आता पुन्हा सहा महिने एक्सटेन्शन देण्यात आलेले, म्हणजे तिला दीड वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन जाणार आहे. म्हणजे ही वेटिंग लिस्ट पुन्हा वाढत असते. मग जर कोणी उमेदवार दुसरी परीक्षा पास झाला तर तो सोडून गेला किंवा त्याने जॉईनच नाही केलं किंवा तो कागदपत्रांमध्ये रिजेक्ट झाला तर त्याच्या जागी तुम्हाला देखील संधी भेटू शकते. म्हणून जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करून परीक्षा दिली तर तुमची निवड जी आहे तर ती शंभर टक्के होतच असते. जास्त काही मोठा अभ्यासक्रम नाही आहे, कमी अभ्यासक्रम आहे. येणाऱ्या तीन महिन्यात दोन महिन्यात तो अभ्यासक्रम हमखास जो आहे तो तो पूर्ण होऊ शकतो. म्हणून जर कोणी गृहिणी हा व्हिडिओ पाहत असेल, कोणी महिला हा व्हिडिओ पाहत असेल, कोणी बेरोजगार माझा तरुण मित्र पाहत असेल हा व्हिडिओ, तर त्याला विनंती आहे की तयारी करत असाल तर हे चार विषय एकदम पक्के करून ठेवा. म्हणजे आगामी तलाठी भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होईलच. नुसतं तलाठीमध्ये फायदा होईल का? नाही ना. बाकीचे जर तुम्ही सरळ सेवा पाहिला त्याच्यामध्ये सेम अभ्यासक्रम आहे ना, अभ्यासक्रम कुठे बदलतोय? सेम अभ्यासक्रम आहे. तुम्ही तलाठी या हिशोबाने व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करा. त्याच्या आधी ज्या ज्या काही मनपाच्या जाहिराती येतील, ज्या ज्या काही सरळ सेवेच्या जाहिराती येतील, त्या सर्व सरळ सेवेच्या जाहिरातींमध्ये तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. आणि म्हणूनच एवढी जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तयारी करत असाल तर तुमच्या तयारीला मदत म्हणून इग्नाइट अकॅडमीने आपली तलाठी भरतीची जी बॅच आहे तर ती लॉन्च केलेली आहे. कमी कालावधीत जास्तीत जास्त तुमचे घटक एकदम दर्जेदारपणे पूर्ण करून देणारी ही महाराष्ट्रातली एकमेव जी आहे तर ती बॅच असणार आहे. ज्या बॅचला दोन हजार तेवीस मध्ये तलाठी घडवण्याचा अनुभव आहे तेच शिक्षक तुम्हाला इथं शिकवणार आहेत. ही रेकॉर्डेड पद्धतीची बॅच आहे, म्हणजे आजच तुमचे सगळेच्या सगळे लेक्चर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तुम्हाला जर वाटतं की नाही मी बारा बारा तास अभ्यास करून मला पोस्ट काढायचीच आहे तर तुमच्यासाठी लेक्चर्स अवेलेबल आहेत ना, तर तुम्ही आमच्या भरोश्यावर कशाला बसायचं की आम्ही लेक्चर टाकू मग तुम्ही बघायचं. तुमच्यासाठी आज सर्वच्या सर्व लेक्चर्स अवेलेबल आहेत, तुम्ही ते सर्व लेक्चर जे आहेत तर ते बघू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकतात. इग्नाइट अकॅडमी हे ॲप डाउनलोड करून ही बॅच जी आहे तुम्ही परचेस करू शकता. तसेच सध्यासाठी जर तुम्हाला फक्त टेस्टच पाहिजे असेल तर सेपरेट आपण टेस्ट सिरीज पण जे आहे तर ती लॉन्च केलेली आहे, त्या टेस्ट सिरीजला देखील जे आहे तर ते तुम्ही एनरोल करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.